जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे प्रशासनाची चांगलीच फजिती झाली असून शासकीय कागदपत्रांचे रक्षण करणे ही अधिकाऱ्यांसमोर मोठी धावपळ व आव्हानात्मक बाब ठरत आहे. सीमेवरील भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला असतानाच बेळगाव शहराच्या मध्यभागी असलेल्या शतकाहून जुन्या इमारतीत कार्यरत असलेल्या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या कार्यालयात पावसाचं पाणी गळू लागलंय. त्यामुळे कार्यालयातील मालमत्तेची कागदपत्रे, संगणक आणि अन्य साहित्य सुरक्षित ठेवणं हे मोठं आव्हान बनलंय. या पार्श्वभूमीवर इमारतीच्या छतावर प्लॅस्टिकच्या पत्र्याने आच्छादन करून अधिकारी कामकाज सुरू ठेवत आहेत. तरीही काही भागातून पाणी गळतच आहे. परिणामी मालमत्तेच्या नोंदी व दस्तऐवजांचे संरक्षण कसे करावे या चिंतेतच अधिकारी दिवस घालवत आहेत. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.